नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण पारंपरिक बैलपोळ्याची. येवला तालुक्यात पारंपरिक ढंगामध्ये बैलपोळा साजरा करण्यात आला. शहरामध्ये शिंदे घराण्याच्या मानाच्या बैलांची भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती. येवला तालुक्यात आज पारंपरिक उत्साहात व श्रद्धेनं बैलपोळा सण साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा असलेला बैलांचा सन्मान करण्याचा हा दिवस असून संपूर्ण तालुक्यात हा दिवस आनंदात पार पडला. तालुक्यातील विविध ठिकाणी गावांमध्ये बैलांना आंघोळ घालून, रंगरोगटी करून, अंगात झूल, गोंडे, हार तुरे घालून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. येवला शहरात विशेष आकर्षण ठरली ते शिंदे घराण्याच्या बैलांची जोडी. या बैलांच्या जोडीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. बैलांच्या सजावटीवर आकर्षक शृंगार करण्यात आला होता. संपूर्ण मार्गावर डीजे व पारंपरिक वाद्यामध्ये या बैलांची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील विविध शाळातील विद्यार्थी, सामाजिक संस्था, ग्रामस्थ यांनी या मिरवणुकीत भाग घेऊन बैलपोळ्याच्या सांस्कृतिक व कृषीप्रधान वारसा जपला. या प्रसंगी बोलताना शिंदे घराण्याचे युवा नेते शाहू शिंदे म्हणाले की, बैल आमच्या कुटुंबाचा भाग आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या मुक्या जीवांचा हा सन्मानाचा दिवस असतो, तो आम्ही प्रेमाने साजरा करतो. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
उत्साहाने पोळा हा सण साजरा केला जातोय. राजे रघुजी बाबा यांनी जी परंपरा सुरू केलेली आहे, तर त्या परंपरेनुसार या मानाचा बैल हा आमच्या शिंदे कुटुंबातील असतो. तर आज पारंपरिक पद्धतीने अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी या पोळ्याच्या सणामध्ये आपल्याबरोबर सहभागी झाले आहे. मोठ्या उत्साहात शेतकरी वर्गामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सण साजरा केला जातोय. यावर्षी समाधानकारक पाऊस आतापर्यंत झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. येवला शहरातील बालगोपाळांपासून आबालवृद्ध या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहे. त्याच निमित्ताने येवला शहरवासियांना आणि या सर्व शेतकरी वर्गांना आपण पोळ्याच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.